C MARATHI, चर्चाही होणारच.
लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापूर. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या देव देवावतारी श्री बाळूमामांचं कोणीही वारस अथवा वंशज नाही. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या स्वाधीन केलाय. त्यामुळे तिथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदू बाबा बनून श्री भक्तांमध्ये गैरसमज पसरवून भक्तांकडून पैसे देणगी घेत असल्याचं आमच्या निदर्शनास आलंय. त्यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची आहे त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर बाळूमामा बकऱ्यांची तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांनी या गोष्टींची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करत आहोत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येतं, भोंदू बाबा व फसवणूक करणाऱ्या लोकांपासून सावध राहा. मामांच्या नावावरून कुणीही फोनवरून, ऑनलाईन किंवा इतर माध्यमातून देणगीसाठी पैसे मागत असेल तर त्यांना पैसे देऊ नका. दान फक्त प्रत्यक्ष आदमापूर येथील मंदिरातच करा, असं आवाहन लक्ष्मण होडगे, कार्याध्यक्ष, श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांनी केलं. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय, सूचित करतो की लाखो भाविक श्रद्धास्थान असणाऱ्या देव देवावतारी श्री बाळूमामाचे कोणीही वारस अथवा वंशज नाही आहे. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्यावर स्वाधीन केला आहे. त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरो बेरोजगार लोक भोंदूबाबांकडून, भक्ताकडून गैरसमज पसरवून भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बा बाळूमामाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत.